नमस्कार, आज आपण करणार आहोत हुलग्याची उसळ. हुलगे म्हणतात, काही ठिकाणी कुळीत म्हणतात. बघूया आपण. हुलगे ना खूप व्यवस्थित स्वच्छ घ्यायला लागतात, त्याच्यात बारीक बारीक खडे असतात आणि खडे त्या कलरचेच असतात, त्यामुळे खूप व्यवस्थित निवडून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून ते आपण भिजत ठेवूया. हे बघा, मोड आलेले हुलगे. मी काय केलं, काल सकाळी एक वाटी हुलगे भिजायला घातले आणि ते रात्री पाण्यातून काढून ते मी फटक्यात बांधून ठेवले आणि आज सकाळी ते करायला घ्यायचे भाजी त्याची, म्हणून बघा कसे मोड आलेत मस्त. आता आपण भाजी करूया. एक ग्लास पाणी घालून त्यात आपण दोन शिट्ट्या घेऊया. आपण त्याच्यात थोडं मीठ घालते. आपण शेंगदाणे भाजून घेतले. आता आता आपल्या भाजीसाठी वाटण जे लागणार आहे ना ते दाखवते. थोडे शेंगदाणे घेतले, लसूण घेतले सात आठ पाकळ्या आणि मी कोथिंबीरच्या काळ्या घेतल्यात. खूप टेस्ट भाजीला छान येते त्याने. आता बघूया, फोडणी करूया. आता गॅस गॅसवर आता कढई ठेवली आपण. हे बघा, आता कुकर झालेला आहे आपला आणि आता बघा शिजलेत मस्त. आता असे शिजले पाहिजेत. आपण पहिला त्याला तेल घालूया. तेल फोडणीसाठी आपण त्यात जिरं घालूया, अर्धा चमचा जिरं. जिरे तडतडायला लागले आता आपण त्यात कढीपत्ता आपण त्यात कढीपत्ता घालूया. आता मी ते वाटण केलं होतं ते त्याच्यात मी घालतो. खूप छान भाजी लागते त्याची, मस्त. तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्ही कशी करता ते मला कमेंट करून सांगा. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण चटणी, अर्धा चमचा घरचं तिखट, काळा मसाला, पाव चमचा हळद, धने पावडर अर्धा चमचा. आपण आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि आपण शिजवलेले हुलगे त्यात घालूया. आता सगळे हुलगे आपण त्याच्यात घालतोय. त्याला आता आपण परतून घेऊ, व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आपल्याला त्याच्यात रस्सा भाजी करायची म्हटल्यावर त्याच्यात आपण पाणी ॲड करणार. मी गरम पाणी त्याच्यात दोन ग्लास पाणी घेतलं, कारण आम्हाला रस्सा भाजी खूप आवडते ती. तर आपण पाणी घालूया. आपण आता पाणी घालतो, दोन ग्लास पाणी घेतलं.
आपण त्याच्यात आता मीठ घालूया. भाजीला उकळी छान आली. आता मीठ घातलं, मी दीड चमचा मीठ घातलं. भाजीला आता छान उकळी आली, ते आता थोडी हलवून बघूया. दहा मिनिटात ती भाजी रेडी होते. आपण त्याला जेव्हा आता झाकण ठेवून त्याला थोडं शिजवून घेऊया. जास्त नाही शिजवायचे, कारण आपण ऑलरेडी कुकरमधून शिजवून घेतली. आपण आता झाकण ठेवून पाच मिनिटं उकळी घेऊया आपण त्याची. ही आपली झाली हुलग्याची उसळ किंवा रसाभाजी, तर रेडी आहे खाण्यासाठी. अशी ही झाली भाजी. आणि हे झालं आहे जेवणासाठी तयार ताट. आपण केले आहे मोड आलेल्या हुलग्याची उसळ भाजी, रसाभाजी. तर आपण आता रेडी झालो आहोत जेवणासाठी. तुम्ही पण करून बघा ही अशी रेसिपी, याची रेसिपी, आणि मला सांगा. आणि तुमचा दिवस चांगला जावो.